तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विविध उपक्रम राबवत असतो. तर आता हार्मोनियमचा छंद या मुलांना आपण लावलेला आहे. तर एक आपण छोटंसं भजन यावरती वाजवण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही म्हणजे आम्ही हार्मोनियम घेतल्यानंतर घरीच शिकण्याचा प्रयत्न यूट्यूबवरून, कुठे क्लास लावल्या नाही, तरी पण एक आनंद निर्माण करण्यासाठी हा एक प्रयोग असतो. म्हणजे हॅपी हार्मोन्स आपले जागृत करायचे आणि आपण आनंदित राहायचं आणि अशा स्थितीमध्ये आपण हे करतो आहे. तर एक प्यासे को पाणी कभी पिलाया नहीं हे एक वाजवण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि हे मुलं म्हणतील. हां.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. हम तो मंदिर गए पूजा आरती की, हम तो मंदिर गए पूजा आरती की, पूजा करते हुए ये ख्याल आ गया, कभी माँ बाप की सेवा की ही नहीं, कभी माँ बाप की सेवा की ही नहीं, सिर्फ पूजा कराने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.